श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्यापैकी बरेच लोक हे कोणत्या ना कोणत्या देवी देवतांचे भक्त असतात, त्यांची सेवा भक्ती पूजा करत असतात आणि भक्त आपल्या देवी देवतांना विनवणी करत असतात की आपल्या जीवनातील प्रत्येक अडचण दूर व्हावी, आपल्या जीवनात सुख समृद्धी नांदावी. आपल्यापैकी बरेच लोक हे गणपती बाप्पांचे सुद्धा भक्त आहेत. गणपती बाप्पा यांना विघ्नहर्ता असेही म्हणतात. म्हणजे गणपती बाप्पा आपली प्रत्येक संकटातून सुटका करतात. प्रत्येक भक्त संकष्ट चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी असे करत असतात. यांचे व्रत सुद्धा प्रत्येक भक्त करत असतात. संध्याकाळी आरती, चंद्रोदयाचे दर्शन घेतल्यानंतर हा उपवास सोडतात. उपवासाच्या दिवशी बाप्पांच्या आवडत्या वस्तूंचा पदार्थ बनवून त्यांना नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. त्याचबरोबर बाप्पांना आवडती वस्तू म्हणजे दुर्वा. दुर्वाशिवाय गणेश पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून जेव्हा जेव्हा गृहप्रवेश, मुंज, विवाह यासारख्या शुभ कार्य केले जातात तेव्हा गणेश पूजा करतात, त्यांना दुर्वा जे आहे ते अर्पण केल्या जातात. पैकी आपल्याला उद्या संकष्ट चतुर्थी आहे, तर यासाठीच आपल्याला दुर्वांचे काही उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही आवर्जून ह्या उपायांमध्ये जे जमेल ते उपाय तुम्हाला उद्या न चुकता करायचा आहे. दुर्वा जे आहे ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर उद्या न चुकता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचा अभिषेक करून त्यांची पंचोपचार पूजा वगैरे करायची आहे. आणि मी जे काही उपाय सांगणार आहे यामधनं तुम्हाला जे जमेल ते उपाय तुम्हाला करायचे आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या संकष्ट चतुर्थी आहे. आपल्याला आपल्या घरातल्या गणपती बाप्पांचा विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना एका ताम्हणमध्ये घेऊन शुद्ध पाण्याने किंवा मग पंचामृताने परत पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करू शकतात किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्ष किंवा गणेश स्तोत्र म्हणत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. त्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा करा. त्यांना अष्टगंध, धूप दीप ओवाळून फुलं अर्पण करा. जास्वंदाचं फूल जर असेल लाल कलरचं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर त्यांना दुर्वा सुद्धा अर्पण करा. गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल आणि दुर्वा हे अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला शक्य होईल ते आवर्जून तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना तुमच्या जवळ घेऊन गणपती अथर्व शीर्षाचे पठण करा.
आणि त्यांच्या हाताने सुद्धा तुम्ही दुर्वा अर्पण करायला लावा, जेणेकरून त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे, तर यासाठी प्रत्येक चतुर्थीला आपल्या मुलांकडनं सुद्धा ही सेवा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या जवळपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायचे आहे आणि घरात सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, तो तुम्ही मोदकांचा दाखवू शकतात किंवा मग साधा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकतात आणि असाच नैवेद्य तुम्ही तुमच्या जवळ गणपती बाप्पांच्या मंदिरात सुद्धा घेऊन जाऊ शकतात. तर अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला अशी जी पूजा आहे ते प्रत्येक चतुर्थीला करायची असते. त्याचबरोबर आता आपल्याला दुर्वांचे जे उपाय आहे ते आपण संकष्ट चतुर्थीला किंवा मग अंगारकी चतुर्थीला किंवा मग विनायक चतुर्थी किंवा मग तुम्ही बुधवारी सुद्धा हे उपाय करू शकतात. बुधवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दुर्वा वापरून हे उपाय करता येतील. तर या दिवशी तुम्हाला दुर्वांचे काही उपाय जे आहे ते तुम्हाला करायचे आहे. हे उपाय जे आहे ते अतिशय प्रभावी आहे. तुमच्या मनातील इच्छा जर पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर तुम्हाला दुर्वांशी संबंधित हे उपाय जे आहे ते आवर्जून करायचे आहे. जर तुम्ही हे उपाय केले तर तुमची इच्छा लगेच पूर्ण होण्यास मदत होईल. गणेश पूजेत दुर्वा तसेच भगवान शंकराच्या पूजेमध्ये शंकराला बेलपत्राचा अभिषेक कशासाठी, तर त्या निमित्तानेच आपले लक्ष पूजेत एकाग्र व्हावे आणि मन स्थिर व्हावे. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर गवतातून निवडलेल्या त्रिदलाला दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो. याचा अर्थ असा आहे की काम अतिशय मन लावून आपल्याला करायचं आहे. मन एकदा का शांत आणि एकाग्र की पुढचे मागचे मार्ग जे आहे ते आपोआप मोकळे होत जातात आणि चमत्कार ही आपोआप होत जातात. जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर तुमच्याकडे पैसा येत नसेल तर तुम्हाला संकष्ट चतुर्थी किंवा मग कोणत्याही शुभ मुहूर्तावर ते तुम्ही बुधवारी सुद्धा हा उपाय करू शकता. तर तुम्हाला 5 दुर्वांमध्ये दोऱ्यांनी 11 गाठी मारायची आहे आणि एक छोटासा हार तयार करायचा आहे आणि तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. असं केल्याने आर्थिक संकटातून लवकरात लवकर तुमची मुक्तता होईल. जर तुम्हाला असे वाटत असेल की आपली इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी तर तुम्हाला गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेलं गंध कपाळाला लावा. असे केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. त्याचबरोबर घरातील संकटांपासून लवकर सुटका होण्यासाठी गाईला दुर्वा खायला द्या. असे केल्याने कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेमभाव वाढतो. तसेच तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना 21 दुर्वाचे त्रिदल जे आहे ते अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय, जर आपण 3 पानाची एक दुर्वा असते तशी तुम्हाला 21 निवडायचे आहे आणि ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. 21 दुर्वांचा एक बंच तुम्हाला तयार करायचा आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तसेच तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत 21 आवर्तन म्हणजेच 21 वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि ते म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायचे आहे. श्रवण केल्याने सुद्धा गणपती बाप्पांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशा प्रकारे एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करा आणि एक जे आहे 21 दुर्वांची जे बंच आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. असे केल्याने गणेशाची कृपा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी उभा राहणार. जर तुम्ही गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्या तर तुम्हाला आर्थिक उणीव सुद्धा भासत नाही. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आवर्जून तुम्हाला दुर्वा जे आहे ते वापरायचे आहे. प्रत्येक कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धन प्राप्ती होत असते असे मानले जाते. जर तुम्ही बुधवारी गणपतींच्या मंदिरात जाऊन 11 दुर्वांची जोडी अर्पण केली तर कुठल्याही प्रकारचे दोष असो तुमच्या कुंडलीमध्ये ते सुद्धा दूर होतात आणि गणेश कृपा होत असते. तर हे होते काही दुर्वांचे उपाय. तुम्हाला ज्या प्रकारे अडचण असेल त्या प्रकारे तुम्ही हे उपाय करू शकतात. तर तुम्हाला न चुकता उद्या गणपती बाप्पांना दुर्वा जे आहे ते अर्पण करायचे आहे. त्याच प्रकारे तुमच्या जवळपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकतात. त्यांना दुर्वा जे आहे ते तिथे जाऊन सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.